नमस्कार. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या पाचव्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत.
आपण आहोत शाहूपुरीतील राधाकृष्ण मंदिरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत प्रसन्न मालेकर सर.
शाहूपुरीच्या स्थापनेनंतर या शाहूपुरीमध्ये उभं राहिलेलं आणखी एक मंदिर म्हणजे हे राधाकृष्णाचं मंदिर. 1939 पासून कोल्हापूरच्या इतिहासामध्ये आपलं मानाचं स्थान असणारं हे एक मंदिर. या राधाकृष्णाच्या मंदिराची स्थापनाच मुळात रामराव लाटकर यांनी आपली लाडकी कन्या इंदुमती हिच्या स्मृतिप्रित्यर्थ स्थापन केल्याचा शिलालेख या मंदिरावरती पाहायला मिळतो. बसलेला श्रीकृष्ण आणि त्याच्याकडं आश्चर्यचकित मुद्रेनं पाहणारी राधा हे या मंदिराचं शिल्पवैभव. बासरी वादनामध्ये, मुरली वादनामध्ये दंग अशा श्रीकृष्णाच्या मूर्तीकडं लक्ष लावून, टक लावून पाहणारी राधाराणी हे दृश्य क्वचितच पाहायला मिळतं. पण या मंदिराचं तेच खरं शिल्पवैभव. एरवी राधाकृष्ण जुगल सरकार रूपात पूजले जातात, पण या ठिकाणी मात्र हे युगलच एका वेगळ्या अवस्थेमध्ये, एका वेगळ्या रूपामध्ये उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि याचबरोबर या ठिकाणी श्रीकृष्णाच्या या मूर्तीबरोबरच शिवलिंग आणि त्याचबरोबर अन्यही देवतांची पूजा या सभागृहात, या मंडपामध्ये केलेली, गर्भगृहात केलेली आपल्याला पाहायला मिळते. राधाकृष्णाचं हे मंदिर फक्त मंदिर नव्हे, तर मंदिराच्या सगळ्या उपक्रमांसाठी आवश्यक अशी जी जी शास्त्रात सांगितलेली चांगली कर्म आहेत त्या सगळ्या कर्मांचं एक स्थान आहे. आणि म्हणून या परिसरातल्या नव्हे तर कोल्हापुरातल्या अनेक अध्यात्मातल्या जाणकार व्यक्तींसाठी राधाकृष्णाचं एक मंदिर एक महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे.